नाशिक शहरात गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं मोठी कामगिरी बजावत घरफोडी प्रकरणातील दोन सराईत आरोपी आणि एका विधिसंघर्षित बालकाला अटक केली आहे. या टोळीने मखमलाबाद रोडवरील कांतीनगर परिसरात घरफोडी करत लॅपटॉप आणि घड्याळ चोरलं होतं. गोपनीय माहितीच्या आधारे डीमार्टजवळून पाथर्डी गावाकडे जाणाऱ्या स्कोडा गाडीतून हे आरोपी जात असल्याची खबर मिळताच गुन्हे शाखेच्या पथकानं पाथर्डी शिवारातील कचरा डेपोजवळ सापळा रचून तीनही आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी आहेत सागर गरड, महेश मालखेडे आणि एक अल्पवयीन बालक. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची स्कोडा गाडी जप्त करण्यात आली. तपासादरम्यान या आरोपींनी घरफोडीची कबुली दिली असून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपी महेश मालखेडे यांच्यावर नाशिक ग्रामीणमधील निफाड, ओझर आणि सायखेडा या पोलीस ठाण्यांमध्येही घरफोडीचे गुन्हे दाखल असून तो त्या सर्व ठिकाणीही पाहिजे आरोपी होता. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उप आयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली.